Guys, good evening. Hi करा.
हाय.
हाय, स्वामी समर्थ.
मला पण हाय हाय.
कुठे चाललो आपण?
लग्नाला चाललो आम्ही. नेहमीच सीट पहिले घे.
आम्ही ऍक्च्युली काल ज्या हळदीला गेलेलो तिथे आता लग्नाला जातोय. तर तुम्ही बघू शकता सगळ्या लेडीज एकदम ब्युटिफुल तयार झालेल्या आहेत.
हॅलो, हा काय आलं?
बघा त्यांच्याकडे पण बघा, पवार काक एकदम छान दिसत आहेत.
कोण बसले?
तुम्हाला नंतर लुक दाखवू.
हा,
अश्विनी बघ.
आली. मला वाटलं बघून कॅन्सल झालं.
झाला आता आमचं, आम्ही निघालो आहे लग्नाला.
मला असंच वाटलेलं.
सो तिथे जाऊन आम्ही तुम्हाला भेटू.
मला बघून आल्या.
टाटा. ते आम्ही आता एंट्री केलेली आहे, बघू शकता सगळ्या आमच्या गँग.
आम्ही तुमची वाट बघत आला.
ओ हाय करा, तुम्हाला घेत नाही ना म्हणतात ना.
हाय.
बघा घ्या, बघा बघा यांना यांना आता मी माझा बघा कशा तयारी झालेल्या आहेत.
मग नाहीच घेत मला.
हाय करा. एक एक रील बनवायची का मग? <laughs> चला भेटू आता, तुम्हाला दाखवतो आम्ही थोड्याच वेळामध्ये. गणपती बाप्पा हॉलमध्ये बघू शकता पुष्कळ गर्दी आहे. बघा गरमीने हैराण झालेत.
हाय, जेवून झालं आम्ही.
आता आईस्क्रीम खाते ते.
काय खाताय?
जेवलो.
कसं होत?
मस्त छान होतं जेवण.
काय काय खाल्लात?
चीज बॉल, चायनीज, राईस, पुरी, पनीरची भाजी.
<laughs> तुम्ही काय खाल्लात?
एवढा खाऊन ते दमल्या.
<laughs> गरमी झाली त्यांना.
गरमी झाली.
काकी आईस्क्रीम कशी आहे?
जिलाबी, जिलाबी वर छान आहे, छान छान जिलाबी, मस्त रबडी.
रबडी जिलेबी खाल्लात तुम्ही?
हा, टेस्टी.
तुम्ही काय खाल्लात तो?
जेवण तर संपत आलेलं, पण तरी अरेंज झालं.
हो, त्यांचं बघा सिरियस डिस्कशन चालू आहे इथे.
फोर डी फोर ए फोर C four D.
पोर Building building करत असत. <laughs> चला तुम्हाला दाखवते जेवण. बघा पाठी हे काउंटर लागलेले आहे तिथे. ती बघा जिलेबी आहे, रबडी जिलेबी. हा
Promotion आपल्या कॅटरचं झालं.
चला भेटूया थोड्याच वेळात वरती जाऊन.
बाय.
जवळ घेऊन ये.
बघू शकता आमचा आजचा लुक. काकी असं बघा, दाखवते मी तुम्हाला कशी दिसते.
मस्त छान दिसते.
लाल परी, लाल परी, लाल.
लाल परी.
चांगलं वाटतंय. आईस्क्रीम खातात
हा, आणि माझ्या बाजूला बोल ना, माझ्या बाजूला माझे मिस्टर आहेत, आईस्क्रीम खाते, बोल.
नवरा नवरा आईस्क्रीम खातोय, नवरा आईस्क्रीम. अरे एक एक बाईट तरी भरवलं सांग.
हा, ए दे, भर भर भर. हा, मस्त मस्त, छान छान.
बॅक कॅमेराने तुम्ही हा. हॉल गर्दी आहे. ती बघा नवरी.
फोटो सेशनसाठी मॅडम उभ्या राहिल्या आहेत, फोटो सेशन करतायत. आम आम्ही आता बघू शकता आमच्या आता बिल्डिंग मध्ये हळदी चालू आहे, हळदी समारंभ आहे. करा करा. क्या शराबी बस साकी साकी रे साकी साकी आवाज बाकी. और नीले साडा दिल कुड़िए और नीचे साडा दिल तैनू काला चश्मा, तैनू काला चश्मा लगा, तैनू काला चश्मा लगता है लगता।
चला बाबा, बाय.
बाय बाय.
आम्ही लग्नाला जाऊन आलो आणि हळदीमध्ये नाचतोय परत येऊन.
आता भेटू.
आजचा डाटा संपला, बाय.
हा, आता आम्ही भेटू आमच्या मूळ रूपावर.
उद्या भेटू, उद्या भेटू.
बाय बाय. हा ब्लॉग इथेच एंड करतो. Bye bye, good night, Shaba खेर. थोड्या वेळाने भेटू आमच्या मूळ रूपात.